काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा आता सुरू होणार आहे. ही यात्रा सुरू होण्याआधीच पक्षाला मोठा झटका मिळाला आहे. मणिपूरमधून ही यात्रा सुरू होत असून याचा शेवट मुंबईत होणार आहे. याच मुंबईत काँग्रेसला मोठा दणका मिळालाय. काँग्रेसचे एकनिष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार milind deora यांनी पक्ष सोडण्याचा आता निर्णय घेतला आहे. त्यांनी ट्विट करत हा निर्णय जाहीर केलाय. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, आज माझा राजकीय प्रवासातील एका महत्त्वाच्या अध्यायाचा समारोप होत आहे. काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा मी राजीनामा दिलाय. त्याचबरोबर माझ्या कुटुंबाचे पक्षाबरोबर असलेले पंचावन्न वर्षाचे नाते संपवत आहे. मी सर्व नेते, कार्यकर्ते यांनी पाठिंबा दिल्यामुळे आभारी आहे. त्यांचं हे एक ट्विट आणि मुंबईत काँग्रेसला मोठा झटका असा मानला जातोय. गेल्या काही दिवसांपासून milind deora हे पक्षावर नाराज होते. त्याचं कारण म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. इथं ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे सध्या विद्यमान खासदार आहेत. महाविकास आघाडीकडून तेच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे देवरा यांना निवडणुकीत उभे राहता येणार नाही याची त्यांना कल्पना होती. हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा यासाठी ते अनेक दिवसांपासून प्रयत्न करत होते. गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेनेनं या मतदारसंघात प्रचारालाही सुरुवात केली होती. आदित्य ठाकरे हे स्वतः गिरगावात सभेसाठी गेले होते. त्यांनी जाहीर केलं होतं की अरविंद सावंत हेच उमेदवार असतील याचे संकेत त्यांनी जवळपास दिले होते. जागा वाटपाबाबत कोणतीही चर्चा नसताना असं परस्पर उमेदवारी जाहीर केल्यानं देवरा हे नाराज होते. त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्तही केली होती. देवरा त्यावेळी काय म्हणाले होते ऐका.
नमस्कार. माझे समर्थक, मतदार आणि कार्यकर्त्यांचा मला सकाळपासून फोन येत आहे आणि त्यामुळे आजचा हा संदेश तुमच्यासाठी आहे. मला कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायची नाही, मला वाद घालायचे नाही, पण एम व्ही एचा एक घटक दल महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांसाठी एकतर्फी दावा करत असल्याबद्दल तुमची चिंता, तुमची काळजी मी समजू शकतो. गेल्या आठवड्यात त्यांचा प्रवक्त्याने आम्हाला झिरोपासून, शून्यपासून सुरुवात करायला सांगितले. त्या अनावश्यक वादानंतर कालचा गिरगावाच्या सभेत दक्षिण मुंबईच्या जागेसाठी नवा दावा करण्यात आला. तुमची काळजी, तुमची नाराजगी स्वाभाविक आहे, कारण ही जागा दक्षिण मुंबई सीट परंपरेने काँग्रेसकडे आहे आणि देवरा परिवार पन्नास वर्षापासून दक्षिण मुंबईची सेवा करत आहे. खासदार असो व नसो, मतदारसंघातील सर्व जनतेसाठी आमचे काम सुरूच असते. आम्ही कोणत्याही लाटेत निवडून आलेलो नाही, काम आणि नात्यांनी हा मतदारसंघ जिंकला आहे. आणि एक इम्पॉर्टंट गोष्टी मी दक्षिण मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आघाडीसाठी, एम व्ही एसाठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते. मला आशा आहे की आजचा हा संदेश आपल्या माध्यमातून मुंबई आणि दिल्लीतील महत्त्वाच्या लोकांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्हा सर्वांना मी एक गोष्टी सांगू इच्छितो की काळजी करू नका, बी पेशंट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
milind deora यांच्या या वक्तव्यानंतर हायकमांड याची दखल घेईल अशी त्यांची अपेक्षा होती. पण या आधीही देवरा हे पक्ष सोडणार याची चर्चा होती. ते भाजपमध्ये जाणार आणि तेच दक्षिण मुंबईतून भाजपचे उमेदवार असणार अशी चर्चा होती. मात्र देवरा हे शिंदे गटात जाणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश करतील. त्यांच्याबरोबर जवळपास दहा माजी नगरसेवक शिंदे गटात प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर काही पदाधिकारीही देवरा यांना साथ देणार असल्याचं बोललं जातंय. देवरा यांचा हा पक्षप्रवेश काँग्रेससाठी मोठा झटका मानला जातोय. देवरा कुटुंब आणि मुंबई काँग्रेसचं एक नातं होतं. एकेकाळी मुंबई काँग्रेस म्हटलं की देवरा हे नाव आपोआप समोर यायचं. milind deora यांचे वडील मुरली देवरा यांचं मुंबई काँग्रेससाठी मोठं योगदान होतं. ते स्वतः चार वेळा खासदार झाले होते, तर milind deora हे काँग्रेसकडून दोन वेळा खासदार झाले होते. ते केंद्रातही मंत्री होते. दोन वेळा त्यांना पराभव सहन करावा लागला होता. यावेळी ते पुन्हा मैदानात उतरण्याच्या तयारीत होते. मात्र महाविकास आघाडीमुळे त्यांचं गणित बिघडलं. त्यांनी थेट वेगळी वाट निवडण्याचा निर्णय घेतला आणि पंचावन्न वर्षाची काँग्रेसबरोबर असलेली नाळच त्यांनी तोडली. आता ते नवी राजकीय सुरुवात करत आहेत. ज्या पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात देवरा कुटुंब लढलं, काँग्रेस लढली, त्याच विचारधारेच्या पक्षात ते आज प्रवेश करत आहे. Bureau report, Lokmat dot com, Mumbai.